अरे, ये तो फेमस रील स्टार शशांक आणि किरण है ना? इतने प्यारे रील स्टार, झगड़ा क्यों कर रहे हो?
बघा ना, मला हे लॅपटॉपच घेऊन देत नाहीये.
आताच मी तिला एसी घेऊन दिला, ते गाडी घेऊन दिली. बजेट कमी आहे मॅम, घेऊन देतो ना तिला काही दिवसात लॅपटॉप.
अरे, आपके पीछे ही तो है. विदर्भातील सर्वात मोठे आणि विश्वसनीय नेटवर्क म्हणजे IRG computer.
हे काय?
ओल्ड अँड गोल्ड, 23 वर्षापासून विश्वासातलं. HPचं ऑथराईज स्टोअर आहे आणि थर्ड फ्लोअरला शोरूम पण आहे.
थर्ड फ्लोअरवर पण आहे. इकडनं काही घेतलं का?
सर्व फिरून आली शॉप वगैरे. एवढ्या कमी प्राईसमध्ये मला इथेच लॅपटॉप मिळाला.
अहो, आपण तिथे तो 55ला बघितला, इथे 45लाच मिळत आहे.
अबे, इथे कम्प्युटरचं A to Z सारा अवेलेबल आहे.
Thank you Rajesh sir, तुमच्यामुळे मला फ्लिपकार्ट आणि अमेझॉन पेक्षा पण स्वस्त लॅपटॉप मिळाला इथे.
Customer satisfaction is our first priority.
IRG branches Akola, Washim, Amravati तर आहेतच, पण आता नागपूर, परतवाडा, हिंगोली इथे पण येणार आहे आणि यांची वेबसाईट पण दिलेली आहे, तिथून पण तुम्ही घेऊ शकता.
Thank you so much. आता मला सात जण तुम्हीच पाहिजे.
होय, अजून एक लॅपटॉप घे इथून, पण ही डील एकाच जन्माची ठेव.